गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात, जय शिवराय तुम्हाला. आणि आज आहे 2 जून, सकाळचे 6:45 वाजलेले. आपण आता पहिला ब्रेकफास्ट करू. गाडी वगैरे मी पुसून घेतलेली आहे आणि आज बघूया किती बिझनेस होते, कसा बिझनेस होतोय. मागच्या हप्त्यात आपला फक्त 2 ते 2 दिवस आपला व्यवस्थित बिझनेस झाला, त्यानंतर काही काम नाही झालेलं आहे मित्रांनो. एवढं काम खराब झालं आहे रिक्षाचं, म्हणजे ट्रिपच कमी झाल्यात, खूप कमी झाल्यात उबेरच्या ट्रिप खास करून. तर बघा मित्रांनो, आपण पहिली ट्रिप कुठली उचलली होती, चहा पित होतो त्यावेळेस आपल्याला पहिली ट्रिप आली. चिंचवड त्यांनी टाकलं होतं, लोकेशन चुकीचं टाकलं होतं, इकडचं अण्णासाहेब नगरचं लोकेशन होतं त्यांचं. आणि जायचं होतं मुंबईचा, म्हणजे मुंबईच्या स्टॉपला, चिंचवड स्टेशनला मुंबईचा स्टॉप आहे, बऱ्याच जणांना माहीत असेल. तिथं ड्रॉप केलं कस्टमरला. आपल्याला दाखवताना बुकिंग 87 रुपयाची दाखवली, तिथे गेल्यावर 77 रुपये झाले. कस्टमरने आपल्याला 90 रुपये पेमेंट केलं होतं. आणि कस्टमर म्हणले, दादा मी दिलं तुम्हाला स्वतःच्या ह्याच्यातून, तुम्ही दिले लवकर पोहोचवलं म्हणून. तर ठीक आहे म्हणलं. तिथून आपल्याला आकुर्डी चौकातून लगेच गणेश तलाव ट्रिप पडली होती, पण ती कस्टमरने कॅन्सल केली. आणि परत दुसरी ट्रिप उचलली आपण गुरुद्वारा चौक. तर गुरुद्वारा चौकातून पण त्याची ट्रिप, मी आकुर्डी चौकात असताना फोन केला मी त्याला, ते फोन काय उचला ना. तेवढ्यात ह्या दोन लेडीज आल्या. आता त्या दोन पोरी, म्हणजे कॉलेजच्या पोरी असतील, ते म्हणले स्वप्ननगरीत जायचंय. म्हणलं कामच झालं. 80 रुपयात त्यांना पटवलं मी. आणि आपल्या ह्यानी उबेरनी किती दिले असते, 60-65 रुपये दिले असते. 80 रुपयात ड्रॉप केलं. आणि चांगला झटका झाला की ते एक अर्धा तासात झालं 150 रुपये, 160 रुपये झाले ते 90 आणि हे किती 80, 80 80 160, सॉरी 170 रुपये झाले. पण आता आपल्याला भरायला जायचं आहे CNG. CNG आहे माझ्यापासून 3-3.5 किलोमीटर आणि पूर्ण गाडी रेडवर आलेली आहे. आता कुठलंही भाडं घेणार नाही, डायरेक्ट CNG भरायला जाणार आहे मी. तर चला CNG पंपावर भेटूया. तर बघा मित्रांनो, तुम्हाला हे दिसत असेल ऑरेंज ऑरेंज, म्हणजे याचा अर्थ की इथं डिमांड जास्त आहे बरं का. पण 15-20 मिनिटं झाले, मला एकही ट्रिप वाजलेली नाहीये. म्हणजे हे आपल्याला उल्लू बनवते uber.
तर आता जी 77 रुपयाची आपण ट्रिप संपवली आहे, एंड केली आहे, ती आपल्याला जवळजवळ 15 ते 20 मिनिटांनी लागली होती. तर असं होतं आहे की आता एवढा धंदा कमी झालेला आहे आणि कारवाल्यांचा धंदा चांगला आहे मित्रांनो, कारण कारवाले काय करतात, 100-150 रुपयाची बी भाडी मारतात. काय काही वॅगनरवाले तर छोटे छोटे ट्रिप्स पण इन्सेंटिव्ह असतो, छोटे छोटे ट्रिप पण नाही सोडत, ते लॉस आपला होतो त्याच्यात आपला धंदा. तर चिंचवड स्टेशनला होतो आपण काही वेळापूर्वी, काही तासांपूर्वी. तिथून आपण गेलो वाकडला आणि वाकडचे कस्टमरकडून घेतले आपण 120 काहीतरी घेतले. तिथून आपल्याला ट्रिप पडली होती बजाज ऑटोची, पण ती काही कॅन्सल झाली, म्हणजे कस्टमरच आला नाही. मग मी पण केली वैतागून कॅन्सल. मग आली आपल्याला 185 रुपयाची पुनावळे. तर मला वाटलं डायरेक्ट जायचं आहे, 11 किलोमीटरला 185 दाखवले, मीटरवर काहीतरी वेगळे झाले असते, पण कस्टमर म्हणलं मला मीटरने काही जायचं नाही म्हणलं. मग ठीक आहे म्हणलं. आणि OTP टाकल्यावर पहिला ड्रॉप, पहिला नाही सॉरी पहिला पिकअप होता त्यांचा नखाते नगरला. तिथून गेलो, त्या नखाते नगरला फिरावं लागलं आपल्याला, कारण ते ज्यांना घ्यायचं होतं ते जागेवर नव्हते. मग त्यांना घेतलं फायनली. तिथून आपण आलो डांगे चौकातून सरळ पुढं आलो, ताथवडे चौकातून लेफ्ट मारला आणि इकडे लागलो तर मरणाचं ट्राफिक, ट्राफिक तर ट्राफिक. आणि तिथून काय होतं, त्या टनेलमध्ये म्हणजे त्या बोगद्यामध्ये एवढं पाणी साचलं होतं, मग गाडी काय सोड म्हणजे रिक्षा जाणारच नाही थोडक्यात, कारण ते टनेल एवढं पाणी होतं आणि त्यात खड्डे आहेत, कळणार बी नाही तुम्हाला कुठलं तुमचं चाक कुठल्या ह्याच्या खड्ड्यात अडकणार आहे. मग त्या कस्टमरला सांगितलं इथून काही गाडी जाणार नाही. आणि तिकडचा पुनावळ्याचा बोगदा पण एवढा जाम होता, मी त्याला म्हणलं पुनावळे हे जाम असेल तर पुनावळ्याचा बोगदा पण जाम असणार. मग त्याला काय केलं, मी आपल्या मॉलच्या इकडून सरळ हायवेने गेलो, मॉलच्या इकडून युटर्न मारला आणि परत हायवेला आलो आणि इथं ड्रॉप केले पुनावळ्यामध्ये कोको काहीतरी हे रिसॉर्ट आहे नवीन झालेलं आहे. तर डायरेक्ट बिल किती यावं, 185 मला जे दाखवलं होतं डायरेक्ट 303. बिचाऱ्यांनी गपचूप काढून दिले, काही बोलले नाही. असे कस्टमर पाहिजे, नाही तर एखादा असतो तो एवढं कसं झालं काय, आम्हाला एवढं दाखवलं, तुम्ही कशाला घेऊन आले, असे बोलणारे पण भरपूर आहेत. आणि ह्या दोघं पोरं होती चांगली, 25-25 वर्षाची असतील, लग्नाला आली होती. तर काय कस्टमरने किरकिर काय केली नाही. मी म्हणलं 303 झालेत ना, 300च रुपये द्या. आणि बरं झालं जरा, म्हणजे धंदा तरी कवर झाला आपला. आता सगळं पुनावळे एवढं जाम आहे ना, पुनावळ्याचं टनेल एवढं जाम आहे ना, जवळजवळ 1-1 किलोमीटर लांब आणि अशा लाईन लागलेल्या आहेत. ताथवडे पण जाम आहे. आणि आता इकडं भूमकर चौकाच्या तिकडं, ते भूमकर चौक तर ऑलवेज जामच असतो. आणि त्याच्या पुढचा मॉलच्या इकडं पण ट्रॅफिक जमा व्हायला लागले. तर इथं जे राहतात ना, म्हणजे पुनावळे म्हणा, इकडं भूमकर चौक म्हणा, म्हणजे तुमचं आयुष्य आहे ना ट्रॅफिकमध्येच जाणार आहे. कारण तिथं काय बोगदा आहे ना, तो किती जरी मोठा रोड केला तरी त्या बोगद्यापर्यंत येऊन सगळं ट्रॅफिक जमा होतं. आणि त्या बोगद्यातून एकतर तिथं बनवत नाहीत पूल, कारण तो हायवे ना आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या अंडरखाली नाही येत वाटतं, काहीतरी असं आहे. म्हणजे जर समजा तिथं पूल जरी बनवायचा आहे तरी मुंबई पुणे हायवेच तो बंद करावा लागतोय. त्याच्यामुळं इतके दिवस ते काम रखडलेलं आहे. मला नाही वाटत इथून पुढं जरी काहीतरी होईल. हे पावसाळ्यात असंच नाटक होणार आहे तिथं. झेंड आहे, एकदम लाईफ झेंड आहे तिथल्या लोकांची. म्हणजे तुमचा ट्रॅफिकमध्ये 1.5-2 तास असेच वाया जाणार आहे तुमचे. तर बघा, हे बाजूला तुम्हाला नदी दिसत असेल, कोणती नदी आहे? पवना नदी आहे आणि ही आहे पुनावळ्याची. आणि आपण आहोत आता समीर लॉन्सच्या अलीकडेच पुनावळ्याच्या इथं नदीच्या इकडं. आणि मस्त वाटते जरा इथं वातावरण जरा चांगलं आहे, बरं वाटतं जरा, हरियाली आहे जरा बघून, हिरवळ. तर आता 12 वाजणार आहेत आणि आपण आता घरी आलेलो आहे. तर आज आपण 900 रुपयाचं काम केलेलं आहे, नाही म्हणणार मी, झालेलं आहे. कारण धंदा खूप कमी झाला आहे. आता तुम्ही म्हणाल अरे 900 रुपये कमावले 5 तासात आणि आता येडं झाला का धंदा नाही म्हणतो. तर लकीली एवढं झालेलं आहे. ते 300 रुपयाची ट्रिप आपल्याला तशी पडली दुसरी. आणि ट्रिप खूप कमी झालेल्या आहेत. जसा रेट वाढवला आहे उबेरनी, ते एक रिझन आहे. आणि पहिलं जे मीटर करून कस्टमर आता मीटर म्हणलं की उबेर बुकच करत नाही आहे, सगळं rapido आणि Olaकडे जातात आहे. आणि Olaच्या काही ट्रिप भेटत नाही, त्याच्यामुळं केलं. ठीक आहे, चला जेवण करू आणि भेटूया आपण संध्याकाळी 3:30 वाजता. तर आपण 3:30 वाजता आलो होतो आणि आल्यापासनं जवळजवळ आपण आता ही आपली 5वी ट्रिप आहे. छोट्या छोट्या ट्रिप्स मारलेल्या आहेत. सकाळी मोठ्या मारल्या होत्या, आता सगळ्या छोट्या छोट्याच मारायच्या. तर बऱ्यापैकी काम झालेलं आहे. आल्यापासनं 150 ते 200 रुपयाचं काम केलेलं आहे आपण छोट्या छोट्या ट्रिप्समधून. तर अजून आपण आहोत आज 9 वाजेपर्यंत ऑनलाईन. आता वाजलेले आहेत 4 वाजून 40 मिनिटं. तर बघूया अजून कितीचं काम होतं इथे.
तर हे रानमाळा हॉटेल आहे वालेकरवाडीचं फेमस, आणि त्याच्या बाजूला आपण ते तुम्हाला दिसत असेल अभ्यासिका, आता तिथंच ट्रिप सोडलेली आहे मॅडमची. फायनली आपण आज पॅकअप केलेलं आहे. तर आज आपण काय केलं बिझनेसला, सकाळी लवकर आलो होतो 7 वाजता. 7 ते 12पर्यंत आपण किती तास काम केले बघा, 7 आणि 3 10 आणि 2 12, म्हणजे 5 तास सकाळी आपण काम केलं. आणि संध्याकाळी आलो आपण 3:30ला. आता वाजलेत 8:30, म्हणजे किती झाले, जवळजवळ 10 तास आज आपण काम केलं आणि काम पण ठीकठाक केलं. जी ट्रिप येईल ती कंप्लीट केली, असं नाही की रोजच्या सारखं स्किप केले, कारण आता सिच्युएशन तशी राहिली नाही आहे की मरणाच्या ट्रिप आहेत आपल्याला चॉईस करायला ट्रिप आहेत, तसं नाही आहे. जी ट्रिप आली ती उचलली, त्याच्यामुळं आज आपल्या 18 ट्रिप झालेल्या आहेत. आणि वरचा बिझनेस किती झाला आहे, 1561 उबेरला फक्त केलेले आहेत. मीटरचे वेगळे, मीटरचा आपण दोन ते म्हणजे जे आपण कस्टमरला पहिला फोन केला की बाबा मीटरवर यायचं असं तसं, बरेच जण नाही ऐकत, मग काय करावं लागणार शेवटी धंदा आपल्याला पैसे कमवायचे तर मग असं जमणार नाही आपल्याला. त्यामुळं ठीक आहे, 1561 आपण उबेरला केलेत, 240 असेच मीटर म्हणा ऑफलाईन म्हणा, तर असे सगळे मिळून झालेले आहेत 240. आणि CNG भरला 340 रुपयाचा, आणि काय परत हां 1400 रुपये काहीतरी म्हणजे आहेत ते आपल्याला भेटलेले आहेत. आणि 10 तास आज मेहनत केलेली आपण, बऱ्याच दिवसानंतर एवढी मेहनत केली, 10 तास काम केलं, सकाळी 5 तास संध्याकाळी 5 तास. जर टाईम दिला तर होईल धंदा, जी ट्रिप येईल मारली तर होईल धंदा. तर मी लास्ट 4:30ला शूट केला होता आपला व्हिडिओ, त्यानंतर काही शूट केलं नाही, कारण तोपर्यंतच आपला व्हिडिओ मोठा होत होता आणि जास्त मोठा पण व्हिडिओ बनवून काय फायदा नाही, बघत नाहीत लोकं. तर लईत लई 10-11 मिनिटाचा व्हिडिओ असेल तर बरं वाटतं. तर इथपर्यंत आपला व्हिडिओ, आजचा ब्लॉग बघितला असेल धन्यवाद. आवडला असेल लाईक शेअर, काय बोलायचं असेल तर कमेंट करा. फक्त एवढं बोलू नका की मीटरने भाडं मारत जा म्हणून, कारण आता सिच्युएशन तशी राहिली नाही मीटरने मारायची, कारण तुम्हाला माहिती आहे उबेरच्या ट्रिपा लय कमी झालेल्या आहेत. चला तर मग धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र.